ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या संकल्पामध्ये सामील असलेले स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री अभिषेकदादा निकम यांच्या मार्गदर्शनाखाली व धनश्रीताई यांच्या सहकार्याने एकविरा मित्रमंडळ सभागृह ठाणे येथे बारा तास अखंड ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. या नामस्मरण सेवेमध्ये असंख्य स्वामी सेवेकरांनी आपला सहभाग नोंदवला व खूप मोठ्या प्रमाणात नामस्मरण सेवा केली.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
आपल्याकडनं एक हजार आठ कोटी ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप व्हावा यांनी संकल्प केला आणि आतापर्यंत साधारण साडेपाचशे कोटी जप पूर्ण झालेला. तर आज जो अडीच लाख जप जो झाला आहे तो आपण.
त्याचबरोबर श्री अभिषेकदादा निकम यांनी आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये या झालेल्या बारा तास अखंड नामस्मरण या सेवेची संख्या ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.